सरकार हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू करणार आणि सातारा गॅजेटियर लागू करण्याला काही वेळ घेऊन राज्य सरकार आणि उपसमितीकडून हालचाली.
हे राज्य सरकारचं अपयश मानावं लागेल. कुठेतरी राज्य सरकार झुंडशाहीला बळी पडलंय आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसलाय. ज्या ओबीसीनं गेल्या अनेक वर्षापासून तुम्हाला प्रचंड असं बहुमत दिलं आणि खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी ओबीसी समाज राहिला, परंतु त्या देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केले अतिशय गंभीर आहे. आणि ओबीसीने आता आठवणी ठेवावं, येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका असतील त्यावेळेस ओबीसी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. कारण ओबीसीला वाटत होतं, तुम्ही वारंवार सांगत होता की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही कुठलाही धक्का लागू देणार नाही, परंतु तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करता आणि सातारा गॅजेट सुद्धा काही दिवसात लागू करण्याचं तुम्ही मानस दाखवता. म्हणजे तुम्ही ओबीसीच्या पाठीत धक्का नाही, ओबीसीच्या पाठीत मोठा खंजीर खुपसला, ओबीसीची हत्या केली, हे आम्हाला आज मानावं लागेल आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाहीत. राज्य सरकारने जरी हे निर्णय घेतले असते हे आम्हाला अमान्य. आम्ही तात्काळ कोर्टात जाऊ, आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही मोठमोठे आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि हे राज्य सरकारला परवडणारं नाही.
मराठा आंदोलकावर आतापर्यंत ज्या केसेस झालेल्या आहेत त्या पूर्ण मागे घ्याव्यात आणि जरांगे यांची मागणी आहे ती राज्य सरकारने मान्य केली आहे.
ही अतिशय चुकीचं आहे. तुम्ही आंदोलन करता, तुम्ही शहरं जाळता, तुम्ही हॉटेल जाळता, तुम्ही घरं जाळता, दुकानं जाळता, गोरगरिबांना मारहाण करता, शासनाचं नुकसान करता, मुंबईमध्ये घाण करता आणि सर्व तुमच्या बाजूने जर झुंडशाही असेल तर झुंडशाहीच्या जोरावर जर राज्य सरकार झुकत असेल तर येणाऱ्या काळात 54% असणाऱ्या राज्यातील ओबीसीना सुद्धा आता झुंडशाहीप्रमाणेच हा निर्णय घ्यावे लागतील आणि राज्य सरकारला असं झुकावं लागेल. म्हणजे तुम्ही जर झुंडशाहीच्या जोरावर ज्यांनी बीड जाळलं, ज्यांनी मराठवाड्यामध्ये दहशत केली अशा लोकांच्या जर आणि आता मुंबईमध्ये घाण केली, मुंबईला वेठीस धरलं, अशा लोकांच्या केसेस जर तुम्ही मागं घेत असाल तर हे तुम्ही नवीन पायंडा पाडलाय आणि हे तुम्हाला परवडणार नाही. येणाऱ्या काळात ओबीसी तुम्हाला याचा जबाब विचारल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.